वेकोलीच्या कामठी उपक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या एकीकृत इंदर कामठी डीप ओपन कास्ट कोळसा खाणीत एक भीषण अपघात घडलेला आहे. या दुर्घटनेमध्ये एका ठेका कामगार कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकून गंभीर जखमी झालाय. जखमी कामगाराला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी ठेका कामगार सागर तीरथ भारती हा पीटीसी कंपनीच्या माध्यमातून इंदर कामठी डीप ओपन कास्ट माइन्समध्ये कार्यरत होता. घटनेच्या वेळी तो कन्व्हेअर बेल्टच्या संचालनासाठी असलेल्या यंत्रणेची साफसफाई करत होता. दरम्यान अनपेक्षितपणे कोणतरी कन्व्हेअर बेल्ट सिस्टीम सुरू केली आणि त्यामुळे सागर भारती याचा या यंत्रणेमध्ये अडकून गंभीर असा अपघात झालेला आहे. अपघातानंतर तातडीनं त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या माहितीनुसार या अपघातात त्याच्या सहा पेक्षा अधिक पसल्या तुटल्या असून त्याची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. या दुर्घटनेनंतर खाण परिसरामध्ये सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत मोठे प्रश्न उपस्थित होत आहे. कन्व्हेअर बेल्ट प्रणाली सुरू करण्याआधी सुरक्षा प्रोटोकॉल का पाळले गेले नाही? कुणाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडलाय? या सर्व बाबींची चौकशी होणे आवश्यक आहे. या अपघातानंतर कामगार संघटनांनी या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. ठेका कामगारांसाठी अधिक सुरक्षा उपाययोजना करण्यावर भर देण्याची गरज असल्याचं मत कामगार नेत्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. सध्या वेकोली प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून संबंधित जबाबदार व्यक्तीवर कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. यासोबतच भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी खाणीत सुरक्षाविषयक कठोर नियम लागू करणे गरजेचं असल्याची मागणी जोर धरत आहे. ही घटना ठेका कामगारांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी असून प्रशासन आणि कंपनी व्यवस्थापनाने या घटनेची तात्काळ दखल घेऊन कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.